भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने सिद्धेश्वर पेठ पूनम गेट येथे E V M मशीनच्या विरोधात चरणबद्ध आंदोलन करण्यात आला. याबाबतची अधिक माहिती भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष सिद्धार्थ बोराडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली.
अरे बंद करा, बंद करा. गली गली में शोर है, गली गली में शोर है. E V M machine ने क्या किया? देश का सत्यानाश किया. E V M machine ने क्या किया? देश का सत्यानाश किया. कांग्रेस बी जे पी ने क्या किया? देश का सत्यानाश किया. कांग्रेस बी जे पी ने क्या किया? देश का सत्यानाश किया. E V M machine बंद झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज जे इथं धरणा प्रदर्शनाचे आयोजन झालेलं आहे, भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली चरणबद्ध आंदोलनाचे आयोजन केलेलं आहे ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये. त्याचाच एक भाग म्हणून दुसरा चरण आज इथं अ, जे सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे अ, धरणा प्रदर्शनाचा कार्यक्रम होत आहे. ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जे निवडणूक होत आहेत ते निष्पक्षपणे आणि पारदर्शक होत नाहीत, तर ती ईव्हीएम मशीन बंद झालं पाहिजे, हा आमचा प्रमुख अजेंडा आहे. आणि ईव्हीएम मशीन बंद करण्यासाठी आम्ही होईल तेवढं प्राणपणाला लावून, ताकद लावून आम्ही ईव्हीएम मशीन बंद करण्यासाठी आम्ही लढाला उभा केलेला आहे आणि ते लढणार आहे. आणि येणारा जो चरण आहे, सो तिसरं चरण सोळा तारखेला जे आहे ते रॅली प्रदर्शनाचं पाचशे सदुसष्ट जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावरती रॅली प्रदर्शन होणार आहे. आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्य निवडणूक आयोग कार्यालयावरती दिल्ली येथे लाखोच्या जनसम लाखोंच्या जनसमुदाया संख्येमध्ये आम्ही तिथे निवडणूक आयोगावरती महामोर्चा काढणार आहे आणि ईव्हीएम मशीन बंद करण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहे. धन्यवाद.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.